आज सोलापूरसह कोल्हापुरात आवास योजनेचं उद्घाटन होणार आहे. सोलापुरात प्रधानमंत्री आवास योजनेतील तेराशे अठ्ठेचाळीस घरकुलांचं उद्घाटन होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या घरकुलांचं वितरण होणार आहे. तर दुसरीकडे कोल्हापुरात पोलीस निवास संकुलाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. दुपारी दीड वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सोलापुरातील असंघटित कामगारांच्या घरांची स्वप्नपूर्ती खरं तर आज सोलापूरमध्ये होत आहे आणि यासाठीच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तेराशे अठ्ठेचाळीस अशी नव्या कोऱ्या सदनिका या सोलापुरात उभारल्या गेलेल्या आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून सोलापूरमध्ये असंघटित कामगारांना नवी घरकुलं देण्यात येत आहेत आणि त्याचंच लोकार्पण आणि वितरण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोलापुरात होत आहे. यासाठी आज खरं तर फडणवीस सोलापुरात येणार आहेत. सोलापूर हे खरं तर कामगारांचं शहर आहे, गिरणगाव म्हणून ओळखलं जातं. वस्त्रोद्योगाची मोठी वसाहत खरं तर सोलापुरात आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये काम करणारे जे अनेक कामगार आहेत, याच कामगारांना आता ही नवी घरं दिली जाणार आहेत. पस्तीस इमारतीच्या माध्यमातून तेराशे अठ्ठेचाळीस सदनिका ज्या आहेत त्या संपूर्णपणे तयार करण्यात आलेल्या आहेत. लोकांच्या हक्काच्या घरांच्या स्वप्नपूर्ती आज होणार आहे. त्यामुळे एक नवं शहर, एक नवं गावच या निमित्ताने सोलापुरात वसताना दिसते. रेनगरच्या पंधरा हजार घरांच्या मोठ्या गृहप्रकल्पानंतर सोलापुरात आता नवा हा तेराशे अठ्ठेचाळीस घरांचा प्रकल्प आज वितरित होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटेसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Solapur.